नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 14 जुलै वार सोमवार रोजचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 376, किमान दर 100, कमाल दर 360, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. अमरावती आवक 158, किमान दर 520, कमाल दर 640, सर्वसाधारण दर 580 रुपये कॅरेट. पुणे आवक 2319, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 555, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. नागपूर आवक 900, किमान दर 500, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 575 रुपये कॅरेट. वाई आवक 160, किमान दर 200, कमाल दर 360, सर्वसाधारण दर 280 रुपये कॅरेट. मुंबई आवक 3445, किमान दर 360, कमाल दर 560, सर्वसाधारण दर 460 रुपये कॅरेट.